सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे या विजयी होताच त्यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानासमोर जल्लोष साजरा करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपकडून आमदार राम सातपुते अशी लढत झाली. या लढतीत मंगळवारच्या मतमोजणीत आमदार प्रणिती शिंदे यांनी अखेर विजयश्री खेचून आणली. दरम्यान सात रस्ता येथील त्यांच्या जनवात्सल्य निवासस्थानी एकच गर्दी पाहायला मिळाली. कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे जनवात्सल्य निवासस्थानी ठाण मांडून होते. त्यांचंही कार्यकर्त्यांनी पेढे भरवून स्वागत केलं. प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. गुलालाची मुक्त उधळण करत विजयोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान निवडणूक प्रमाणपत्र घेण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे मतमोजणी केंद्राकडे रवाना झाले. गेल्या लोकसभेच्या दोन निवडणुकांमध्ये सलग दोन वेळा वडिलांचा झालेला पराभव, त्या अगोदर मातोश्रींचा झालेला पराभव या दोन्हीचा वचपा काढत आमदार प्रणिती शिंदे यांनी अखेर विजयश्री खेचून आणल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं.